नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे सुगम स्टडी सेंटर या आपण सर्वांच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण पाहणार आहोत 2 जून ते 8 जून 2025 या आठवड्यातील महत्त्वाच्या क्रीडा घडामोडी. या ज्या घडामोडी आहे विद्यार्थ्यांनो, या स्पर्धा परीक्षांमध्ये खूप उपयुक्त अशा ठरणार आहेत. आणि याचे जे स्रोत आपण घेतलेले आहे ते आहे रोजगार नोकरी संदर्भ, यामधनं आपण हा मॅटर उचललेला आहे. चला तर मग आपण या प्रश्नाची सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, खेलो इंडिया बीच गेम्समध्ये महाराष्ट्राने किती सुवर्ण पदक जिंकली? उत्तर आहे 5 सुवर्ण पदके. सेकंड, नोवाक जोकोविचने कारकिर्दीत किती विजेतेपद मिळवले आहे? उत्तर आहे 100वे विजेतेपद. तिसरं, कसोटी क्रिकेटमध्ये निवृत्त घेणारा श्रीलंकेचा खेळाडू कोण आहे? उत्तर आहे अँजेलो मॅथ्यूज. चौथं, खेलो इंडिया बीच गेम्स 2025 मध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके पटकावली? उत्तर आहे 20 पदके. त्यात 5 सुवर्ण पदक, 5 रौप्य पदक आणि 10 कांस्य पदक. पाचवा, F2 Monaco grand prix 2025 जिंकणारा पहिला भारतीय ड्रायव्हर कोण ठरला आहे? उत्तर आहे कुश मेनी. सहावा, आशियाई क्रीडा स्पर्धा 2026 कोणत्या देशात होणार आहे? उत्तर आहे जपान. सातवा, नोवाक जोकोविच 100वे विजेतेपद मिळवणारा जगातील कितवा टेनिसपटू ठरला आहे? उत्तर आहे तिसरा. आठवा, भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन कर्णधार कोण आहे? उत्तर आहे शुभमन गिल. नववा, मलेशिया मास्टर सुपर 500 म्हणजे 500 बॅडमिंटन स्पर्धेत उपविजेता कोण ठरला आहे? उत्तर आहे किदांबी श्रीकांत. दहावा, भारतीय कसोटी संघाचा नवा उपकर्णधार कोण आहे? उत्तर आहे ऋषभ पंत. अकरावा, खेलो इंडिया बीच गेम्स 2025 मध्ये प्रथम क्रमांकावर कोणते राज्य राहिले? उत्तर आहे मणिपूर. आणि त्यात त्यांनी 14 पदके पटकवली, त्यात 5 सुवर्ण, 6 रौप्य आणि 3 कांस्य. बारावा, हंगेरीमध्ये होणाऱ्या जुडो जागतिक स्पर्धेसाठी श्रद्धा चोपडे कोणत्या जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करणार आहे? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. तर अशा प्रकारच्या आजच्या या बातम्या आपल्याला आगामी स्पर्धा परीक्षांसाठी खूप उपयुक्त ठरणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवे असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.